snjgurugyan comedy videos जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक कॉमेडी शो म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
10 रुपयाचे वेपर्स दे दोन. पाच पाचचे पॅकेट आहेत ते दोन दे.
दाद्या कुठे गेला आता? दाद्या कसं काय अजून आला नाही?
अगं सोने, एवढं का उशीर का? एवढा वेळ काय?
अरे दादा, तो ते मुलगा ना माझा रस्ता अडवत होता.
काय सांगायला, कोण आहे तो? काही सुट्टी नाही आता त्याला. चल दाखवतो त्याला, चल.
अरे दाद्या, नको कुठे जायला, तू बस. तुझा राग ना म्हणजे कधी असं शांत होतच नाही एकदम, म्हणून मी तुला सांगत नव्हती.
अगं माझा राग कुठे बघितलीस तू? चल.
अरे नको, भांडणं करण्यात काय अर्थ नाही, तू खाली बस.
भाऊ असताना तू भाऊ असताना
अरे दाद्या, म्हणून मी तुला सांगत नव्हती.
अगं भाऊ असताना तू घाबरू नको, चल तू.
अरे नको, मी तुझ्या पाया पडते, तू खाली बस. तू नको जाऊ, तू खाली बस.
अगं अगं सोने चल.
दादा नको जाऊ तू.
अगं अगं सोड तू, सोड तू त्याला, सोडत नाही, सोड सोडत चल ग तू.
अरे दादा नको जाऊ. अरे दादा नको जाऊ. अरे नको सांगते मी, तुझ्या पाया पडते, नको जाऊ तू. तू बस इथे, नको जाऊ दादा, नको तू जाऊ.
अगं चल तू, सोडत नाही, चल. अगं चल ग, माझं त्याला अजून त्याला हिंमत.
बर चल चल, तुझ्यात किती हिंमत आहे बघू, मला पण बघायचंय. चल चल ना आता, आता का थांबलास तू?
खरंच
चल, मला पण बघायचंय तुझ्यात किती ताकद आहे बहिणीसाठी. चल.
कुठं आहे तू?
आहे इकडे थांबलाय तो.
कुठं आहे? ह्योच काय? ह्योच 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 काय?
नाही, नाही, तो नाही, तो नाही. इकडे ये, इकडे बाजूला. तुला दाखवतो चल.
ह्योच काय? ह्योच काय? ह्योच काय? का रे, माझ्या बहिणीचं काय कळ काढायला असेल तो?
अरे इथं जिओचा आधी रिचार्ज वाढलाय, आधी बॅलन्स संपलाय, इथं माझं मला काय कळणार आणि तू आणि काय डोकं फिरवा लागला तिथं.
माझ्या लाडक्या बहिणीचं.
तू आणि काय डोकं फिरवा
अरे दादा, दादा, हा नाही,
हा?
लागला.
तो पांढऱ्या शर्टवाला पळाला बघ तो. तो त्याला पकड.
पहिला सांगाय नाही व्हय.
अरे तुला दिसला नाही ना.
ए जा रे, मला
कोण माणूस आहे ते
चुकीच्या माणसाला पकडलाय
वाटलं असून दे जा.
पहिलं बघायचं नाही.
तो पळत. अरे दादा बघ, तो पांढऱ्या शर्टवाला पळत आहे, तो पांढऱ्या शर्टवाला.
यो बघ, मला बघूनच पळाला त्यो.
हा.
बघ माझी किती दम आहे माझ्यात.
होय होय, बघितला रे बाबा तुझ्यातला दम.
म्हणजे
म्हणजे काय? अरे नुसतंच बोलतोय, तुझ्या अंगात काहीच दम नाहीये.
ए चल मग, चल मग. ए दाद्या, तो माराय पाठी म्हणाले माझ्या. आज का बघायला? अरे ते माराय यायला लागला त्यो.
कोण?
त्यो हाय एकटा इथला गल्लीतला आपल्या.
तू काय आगाऊपणा केलास काय?
आगाऊपणा म्हणजे तुझी बहीण लय भारी आहे. सकाळी तुझी जरा बहिणीची जराच कळ काढली रे.
अरे 4 महिने गल्लीत थांबतोय मी, माझ्या हातनं काय झालं? तू पोरगीची कळ काढालीस?
ते राहून दे बाबा, ते या लागलाय त्याचा भाऊ. तू काय सांगून ते बघ, ते मारलं मला.
अरे तू माझा भाऊ आहेस, घाबर काय झालं? येऊन दे, कोण असेल ते बघा की त्याला.
अबे आला आला त्यो, मी इकडे लपतो बाबा तुझ्या पाठीमाग. अरे दाद्या आला का त्यो?
अरे कुरकुरे माझं संपलं, कुरकुरे आणलास नाही दोन ढापून.
ते मी नंतर आणतो पाहिला, ये वाचव मला या. सोने ह्योच काय?
दादा हा नाही, हा लपून बसलाय बघ तो.
हा मीच आहे, मीच आहे, मीच आहे. तुझ्या बहिणीला स्थळ काढलास ना हो? हे घे.
अरे बहिणीला नावा रे. हा? अरे स्थळ नावा रे, माझ्या बहिणीचं कळ काढलंय म्हणून ते मी विचारलंय तुला, मी काढलंयस का तू?
कळ होय, हा कळ कळ होय, काढलाय की माझ्या भावानं काढलाय. काय करणार आहेस तू?
काय करणार आहे मी?
हा
अरे तुला इथे जिवंत राहायचं आहे का तुला?
अरे तू आता आमच्या गल्लीत सही सलामत कसं जातेस बघ.
तुला माझा हिसका माहित आहे काय? तू अजून बघितला नाही सोने, तुला दाखवतो हिसका बघ.
दाखव बघूया इसका.
हा तू अजून काय आहे तुझं?
माझा इसका बघितलंस काय? माझा इसका का नाही बघितलास का नाही? उलट जायला लागेल, उलट तुला.
उलट नवा माझा हिसका बघितलास का तू? सुट्टी नॉटच.
काय करणार तू?
तू काय करणार आहेस?
अरे तू काय करणार सांग की.
तू काय करणार आहेस सांग की.
हा,
तू काय करणार आहेस? हा, कुठं आहे तुझा भाऊ?
एका बसले का नाही गार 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 फिरत जाशील.
अरे एक बसला का नाही तू उलट उलट गार गार फिरत जाशील
एक गुच्ची गाठलो नाही ढगात जाशील.
आणि मी एक गुच्ची वाढलो नाही खाली जाशील तू, पाणी पण मिळणार नाही तुला.
आमच्या नदीला पूर आलाय, पाणी पाणी झालंय सगळं, आणि पाणी मिळणार नाही म्हणून सांगतोस व्हय?
येऊन दे मग मग नदीत जात जाशील.
अरे जरा शाळा शिकायला जा, बोलायला तर शिक जरा.
असून दे. कळ कोण काढले? भावान काढलाय ना?
मी पण काढलो चल काय करणार आहेस तू?
हा
काय करणार आहेस तू? काय करणार आहेस तू?
सोने नदीत वाहून जाशील असं मारतो मी.
अरे तुला मारलो का नाही पाण्यात पडून तुझ्या घरात चावीतनं भर पडशील.
अरे दादा बोलतोस काय, करून दाखव ना. हाण हाण त्याला मार, मार, तू सोडू नकोस.
असं म्हणतेस तू? फोड त्याला, फोड
तुझं करणं कमी आणि बोलणं जास्त आहे. मार त्याला, सोडू
फोड त्याला.
फोड फोड.
नकोस.
हा फोड.
मार त्याला, फोड दादा, मार मार त्याला, मार, सोडू नको, मार.
सोने सोने सोने, अरे अरे आता तर वेपर सोड रे ते.
अरे वेपर खाते म्हणतो का नाही बघ असं ताकद येत्या काय.
मी खाऊन बघू, मी खाऊन बघू. या असलं वेपर्स आहेत का नाही, 100 खाते मी रोज. काय
अरे असलं रोड ढापून आणतोय मुन्ना, सांग जरा त्याला.
हा
दादा बोलत काय बसलास, घे दांडका आणि फोड त्याला.
काय गय?
एक बसला का नाही जागेलाच बसल, फोड त्याला.
अगं सोने काय आहे?
अरे बसलं का नाही जाग्यालाच बसते बघ, फोड त्याला.
अगं ते माझ्या मित्रा नाही की नाही, परवा हे दांडकं घातला त्या डुसकीत आणि तो आहे जेलमध्ये.
दाद्या हिम्मत नको काय हिम्मत.
रिमांड किती घ्यायला माहिती काय? हे काय आहे?
अरे म्हणजे तुझ्या प्रेमच नाही बहिणीवरती, बहिणीवरती प्रेमच नाही तुझं.
अरे दांडका मारला का नाही हिम्मत लागते हिम्मत. कोणाचं काम नाही ते.
ह्याला म्हणतात दाद्या.
कळालं काय ग?
माझ्या भावाच्यात पण हिंमत आहे, माझ्या भावाच्यात पण हिंमत आहे.
अगं भावाचे सोने.
अगं सोने चल राहून दे, याला उद्या बघून घेतो मी. चल.
अरे दादा सोडू नका त्याला, घे दांडका आणि फोड त्याला, नाही तर मीच फोडते बघ.
अरे, तुला मारून पण लागलं नाही. आता तुझा पायच बाद करतो.
अग, पायाला काय मारतेस? माझ्या हातात किती दम आहे तुला माहिती आहे काय?
अगं सोने, ए.
अरे बाबा, त्याला लागतच नाहीये. चल बाबा, पळूया आपण.
ते सांगाले सांगाले सोने. दाद्या, खरोखर तू स्ट्रॉंग आहे ना?
अरे कुठला ट्रक? गाडी बोल लवकर.
काय झालं?
अरे, गाडी बोल लवकर.
ए बाबा.
गाडी बोल लवकर.
अगं सोने, त्याला काय लागना की.
अरे दाद्या, मागे वळून बघ काय झाले त्यांची अवस्था.
होय की ग, चल.